सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे स्वतः मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही सुद्धा ती मागणी मान्य केलेली आहे. आम्ही कुठे जातपात पाहत नाही, परंतु कुठंतरी ओबीसी नेत्यांना राज्यामध्ये टार्गेट करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि ही एक मोठं षडयंत्र सुरू आहे. त्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आडून सुरेश धस, मनोज जरांगे यांच्याकडून राजकारण सुरू असल्याचं ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी सांगितलंय.
संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राज्यातलं राजकारण तापलेलं आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोन्हीही बंधू भगिनींचा राजीनामा आता सर्वत्र मागितला जातोय. तसं सुद्धा आक्रमक सुद्धा आता विरोधक करत आहेत.
एकतर या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे स्वतः मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा मागणी केलेली आहे आणि आमच्यासारख्या समाजात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ती मागणी आम्ही केलेली आहे. आम्ही कुठेही जात पात न पाहणारे कार्यकर्ते आहेत, परंतु कुठेतरी हे झुंडशाहीचे आणि निजामी मराठ्यांकडून कुठेतरी ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं हे राज्यामध्ये मोठं षडयंत्र सुरू आहे, ज्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या आडून ज्यामध्ये जातीवादी सुरेश धस असेल, जातीवादी गाढव असणारा मनोज जरांगे असेल, अशा माणसाने कुठेतरी टार्गेट करण्याचं काम सुरू केलंय. परंतु यामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठलाही हात असू शकत नाही. म्हणजे एखाद्या कार्यकर्ता जर आपल्यासोबत फोटो असेल, आपल्यासोबतच्या कार्यकर्त्याने एखादी जर चुकीचं कृत्य केलं असेल तर त्याला प्रमुख माणूस जबाबदार नसतो, ज्याचे त्याचे वैयक्तिक कृत्य असतात. परंतु यामध्ये फक्त जाती द्वेष म्हणून पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे.
अंजली दमानिया बीडमध्ये तळ ठोकून आहे, त्यांनी सुद्धा मागणी केली आहे की मुंडे बंधू भगिनींनी राजीनामा दिला पाहिजे.
अंजली दमानिया ह्या सुपारीबाज महिला आहेत. खरं तर या ओबीसी नेत्यांना संपवण्याची सुपारी अनेक वर्षापासून घेतात. गेल्या 2014, 15, 16 पासून आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची सुद्धा, यांना संपवण्याची सुद्धा सुपारी यांनी, खरं तर मी म्हणतो तुतारीवाल्यांच्यासाठी त्या काम करत आहेत, शरद पवारांसाठी त्या काम करत असतील असा माझा पहिल्यापासून संशय आहे. खरं तर शरद पवारांच्या इशाऱ्यावर, म्हणजे खरं तर राज्यामध्ये फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करतात त्या. यापूर्वी कुठेही मराठा समाजाच्या नेत्यांना त्यांनी टार्गेट केलं नाही किंवा वेगळ्या समाजाच्या नेत्यांना त्यांनी टार्गेट केलं नाही. परंतु ओबीसी समाजामध्ये एखादा नेतृत्व मोठं होत असेल तर त्याला कसं बदनाम करायचं, त्याला कसं संपवायचं, हे अंजली दमानिया यांना माहीत आहे. आणि त्यांनी जाणीवपूर्वक वंजारी समाजाला, वंजारी समाजाच्या नेत्यांना, माळी समाजाच्या नेत्यांना कसं बदनाम करायचंय, ज्या प्रकारे खडसे असतील, भुजबळ साहेब असतील आणि धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांच्या पाठीशी लागून यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. परंतु राज्यातील सर्व महिला भगिनी आणि पुरुषांना सर्वांना माहिती आहे की त्या अंजली दमानिया ह्या नक्कीच सुपारीबाज बाई आहेत, हे सर्वांना माहीत आहे.
राज्यात ठिकठिकाणी आता मोर्चे निघायला सुरुवात झालेली आहे. आज पुण्यात मोर्चा निघालेला आहे, काल परभणीत मोर्चा झाला आणि मनोज जरांगे यांची उपस्थिती त्या मोर्चाला होती. त्यावरून मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना इशारा दिला आहे की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जर काही झालं तर रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, असा इशारा मंत्री धनंजय मुंडे यांना जरांगे पाटलांनी दिलाय.
एकतर संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला कोणी, त्यांच्याविषयी सर्वांना सहानुभूती आहे, त्यांच्या कुटुंबाला कोण काय करणार आहे? परंतु जरांगे नावाच्या गाढवाला आता कुठतरी वैफल्य आलेलं आहे. जरांगेच्या पाठीमागची प्रसिद्धी कमी झाली, जरांगे सोबत माणसं राहिलेली नाही, त्यामुळं ते गाढव निव्वळ वैफल्यग्रस्त होऊन कुठलेही स्टेटमेंट आणि कुठलेही धमक्या देण्याचं काम करत आहे. खरं तर या राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी मागणी आहे की जरांगे नावाच्या गाढवासारख्या वक्तव्य करणाऱ्या, गाढवासारख्या भुंकणाऱ्या माणसाला अटक केलं पाहिजे. म्हणजे धमक्या देऊ म्हणजे धनंजय मुंडे यांना तुम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, वंजारी समाजाला घरात घुसून आणू, म्हणजे ही तुम्ही झुंडशाही आणि गुंडगिरीची भाषा गेल्या 1.5 वर्षापूर्वी ओबीसी समाजाचे तुम्ही हॉटेल जाळले, दुकानं जाळले, घरं जाळण्याचं काम यांनी केलं. यामध्ये जरांगेला आता तात्काळ अटक केली पाहिजे. राज्य जर शांत ठेवायचं असेल तर जरांगेच्या आता मुसक्या आवळणं अत्यंत गरजेचं आहे.
बरं, आता राजीनाम्याची मागणी जी होत आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता?
राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की एखाद्या माणसावर आरोप केल्याने तुम्ही राजीनामा मागण्याचा एक विरोधकांचं कामच असतं, परंतु तो कुठेतरी आरोप सिद्ध झाला पाहिजे, त्यामध्ये कुठेतरी त्यांचा सहभाग असला तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल. परंतु ज्या गोष्टीमध्ये धनंजय मुंडे यांचा सहभागच नाही आणि येणाऱ्या काळात ते निष्पन्न होणार आहे, धनंजय मुंडेचा आणि ह्या प्रकरणाचा काय संबंध असू शकतो? परंतु कुठेतरी सुरेश धस यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांच्या पोटात गोळा उठलेला आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि त्यांचा जातीवाद उफाळून आला. खरं तर ते अगोदर त्यांनी जर जातीवाद उफाळून आला असता तर सुरेश धस आमदार सुद्धा झाले नसते. आदरणीय पंकजा ताईंच्या जीवावर तुम्ही आमदार होता, ओबीसी नेत्यांच्या जीवावर आमदार होता आणि नंतर तुम्ही जात दाखवण्याचं काम करत असाल तर येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा आम्ही जशास तसं उत्तर देण्याचं काम करू. आणि सुरेश धस खरं तर दुसऱ्यांना आका मानण्याचं काम करतोय. खरं तर बीड जिल्ह्याचा प्रमुख आणि मोठा आका कोण असेल तर सुरेश धस आहे. आणि सुरेश धसांनी कुठेतरी एक आदिवासी समाजाच्या गायकवाड नावाच्या, मोठ्या गायकवाड नावाच्या माणसाची हत्या करण्याचं काम केलंय. खरं तर सुरेश धसांच्या मुसक्या आवळून त्यांची कठोर त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि सुरेश धसावर कारवाई झाली पाहिजे.